सातारा येथील पुरोगामी चळवळीतील कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे पायी उपेक्षितांच्या न्याय हक्कासाठी झटणारे उमेश खंडूझोडे यांची दलित महासंघ सातारा जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली सातारा येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सट्टे यांनी या संदर्भाचे नियुक्तीपत्र खंडझोडे यांना प्रदान केले यावेळी बोलताना सक्ते म्हणाले की उमेश खंडझोडे यांच्या रूपाने अत्यंत अनुभवी आणि उच्च शिक्षित जिल्हाध्यक्ष आम्हाला लाभला असून दलित महासंघाचे ध्येय आणि उद्दिष्टे घराघरात पोचवून पक्ष संघटना वाढीसाठी ते प्रयत्न करतील यात शंका नाही महाराष्ट्राला माहीत आहे की दलित महासंघ ही फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे लघुजवस्ताद आणि क्रांतीवीर फकीरा या महापुरुषांच्या विचारानं जाणारी संघटना आहे पाच जुलै एकोणीसशे ब्याण्णव साली कोल्हापुरात स्थापन झालेल्या या संघटनेला आज बत्तीस ते तीस वर्ष झालेली आहे महाराष्ट्रामध्ये एक स्वच्छ अशा पद्धतीची या संघटनेची प्रतिमा आहे एक विचारू विचारी आणि लढाऊ संघटना ही दलित महासंघाची ख्याती आहे आणि त्यादृष्टीनं महाराष्ट्रभर या संघटनेचं काम असून सातारा जिल्ह्यामध्ये कराड हे आमचं केंद्र होतं पण आता आम्ही सातारकडे विशेष लक्ष देत आहोत आणि आज या ठिकाणी झालेल्या बैठकीमध्ये सर्वांच्या साक्षीनं मी उमेश झोडे यांची दलित महासंघाच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदी निवड जाहीर केलेली आहे मला विश्वास आहे की उमेश खंडूझोडे हे रयत शिक्षण संस्थेमध्ये वाढलेले विद्यार्थी आहेत एम ए इकॉनॉमिक्सपर्यंत त्यांचं शिक्षक झालेलं आहे एवढंच नाही तर काही काळ रामदास आठवले सोबत आंबेडकरी चळवळीमध्येही त्यांनी काम केलेलं आहे त्यामुळे फुले शाहू आंबेडकर कर्मवीरांना किंवा अण्णाभाऊ साठे या सगळ्या समतावादी आणि परिवर्तनवादी विचार चळवळीशी उमेश झोडे यांचा संपर्क आहे त्याच चळवळीमध्ये वाढलेले असल्यामुळं त्यांच्या वा नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्यामध्ये दलित महासंघाचं काम खूप चांगल्या पद्धतीनं होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली लवकरच आम्ही सातारा येथे दलित महासंघाच्या वतीनं एक व्यापक असा मेळावा घेऊन या समाजाला आमचं काम आणि दलित महासंघाची भूमिका आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये होणारा अन्याय अत्याचाराच्या अनुषंगाने एक आवाज उठवणार आहोत आज एक महाराष्ट्रभर गेले तीस पस्तीस वर्ष झालं एक संघर्षमय ज्या संघटनेला एक म्हणून ओळखतात की संघर्ष करणारी संघटना आहे समतावादी न्यायवादी आणि शाहू फुले आंबेडकर साठे यांच्या विचारानं जो या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर संघर्ष केला अशा हलित महासंघाचं आज मला जिल्हाध्यक्षपद भेटत आहे हे खरं तर माझं भाग्य समजूया आणि मी हे गेले तीस एक वर्ष झालं सर्व क्षेत्रात काम करत आलेलं आहे राजकारण समाजकारण विद्यार्थी चळवळ त्यामुळं मला जो काय अनुभव आहे आणि त्या अनुभवाचाच मी दलित महासंघाचा महा महासंघ वाढवण्यासाठी किंवा दलित महासंघ संघाचं काम करण्यासाठी वापरणार आणि महत्त्वाचं म्हणजे आज प्राध्यापक डॉक्टर मच्छेंद्र सप्ते सर यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे की बाबा एवढी मोठी एक चांगली संघटना आहे आणि विश्व लोकांचं विश्वासानं काम करणारी संघटना आहे तर त्याला एक प्रामाणिकच त्यांना कार्य करता होता हे तुम्ही जो माझा विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही कारण का मीही याच मुशीतनं काम प्रामाणिकपणे करत आलेलो आहे आजपर्यंत त्यामुळं हे सर्व मित्रमंडळी हे सर्व कार्यकर्ते येत आहेत आणि यापुढे या संघटनेच्या ध्येय धोरणानुसार जो प्राध्यापक मच्छिंद्र सत्तेसर यांच्या